नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर महादेव जगताप, सौ के एस के महाविद्यालय बीड, महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, SET NET exam या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मराठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठी विषयाच्या अनु अनुषंगाने SET NET MARATHI या विषयात SET NET exam देणारे विद्यार्थी असतील किंवा स्पर्धा परीक्षेसाठी मराठी व्याकरणाचा काही भाग असेल, हा भाग आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समजून घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, SET NET exam या परीक्षेत मराठी विषयाच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारले जातात. ती प्रश्न म्हणजे वैचारिक वाङ्मयावर असतात आणि त्या वैचारिक वाङ्मयाच्या अनुषंगाने इंग्रजी वैचारिक वाङ्मय आणि मराठी वैचारिक वाङ्मय अगदी त्याच पद्धतीने आपण इंग्रजी आणि मराठी काल पाहिल्यानंतर आज परत मराठी वैचारिक वाङ्मयाची जी चळवळ आहे ही चळवळ नेमकी अभ्यासकाने आपापल्या निबंध लेखनातून किंवा वैचारिक लेखनातून कशा पद्धतीने पुढे नेली याचा विचार आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यांच्या ग्रंथ लेखनाच्या किंवा निबंध लेखनाच्या किंवा वैचारिक लेखनाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थ्यां विद्यार्थी हा खरं तर ज्ञान संपादन करणारा घटक असल्याने विद्यार्थ्यांना माझ्या पद्धतीने जेवढं मराठी विषयाच्या अनुषंगाने ज्ञान देता येईल ते ज्ञान मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत देत आहे, इथून पुढेही देत राहणार आहे. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी वैचारिक वाङ्मय चळवळ यामध्ये मराठी वाङ्मय चळवळीच्या अनुषंगाने विचार करत असताना यामध्ये जे लेखक आहेत ते म्हणजे महात्मा फुले यांचा विशेष उल्लेख या ठिकाणी करावा लागतो, तो म्हणजे शेतकऱ्याचा आसूड अठराशे त्र्याऐंशी साली, हंटर शिक्षण आयोगापुढे सादर केलेले निवेदन अठराशे ब्याऐंशी साली, तर सार्वजनिक सत्यधर्म अठराशे एक्क्याण्णव आदी लेखनातून त्यांचे विचार आपल्याला दिसून येतात. बुद्धिवादाबरोबरच मानवतावाद हे त्यांच्या लेखनात विशेष लक्षात घेता येतो. व्यक्ती स्वातंत्र्य, स्त्री शिक्षण, अस्पृश्यता उद्धार, कृषक उद्धार, समता या मूल्याचे दर्शन त्यांच्या लेखनात होते.
महात्मा फुले यांनी वेद प्रामाण्य नाकारले, शेतकऱ्यांच्या अधोगतीची कारणे सांगितली, शिक्षणविषयक विचार मांडले, सत्य धर्माची मांडणी केली, ब्रिटिश राजवटीचे मूल्यमापन केले, वैचारिकतेच्या अंगाने आणि कलात्मकतेच्या अंगाने त्यांचे वाङ्मय विशेष स्वरूपाचे आहे असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. यानंतर दुसऱ्या ज्या लेखिका आहेत त्या म्हणजे मुक्ता साळवे. मांग महारांच्या दुःखाविषयी निबंध लिहून मुक्ता साळवे यांनी मांग महारांचे जे काही प्रश्न होते, त्या समाजाच्या ज्या काही समस्या होत्या, त्या समाजाच्या समस्या या निबंधातून मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा, याच्या अगोदर मांग महारांच्या दुःखाविषयी निबंध खालीलपैकी कोणत्या लेखिकेने लिहिला आहे अशा पद्धतीचा प्रश्न याच्या अगोदर सेट आणि नेट परीक्षेत विचारलेला आहे. त्या अनुषंगाने मुक्ता साळवे यांच्या मांग महारांच्या दुःखाविषयीचे निबंध हा निबंध विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवावा. त्यानंतर ताराबाई शिंदे यांचा यांनी स्त्री पुरुष तुलना मुक्ता साळवेविषयी या एक या ठिकाणी मुद्दा सांगतो की महात्मा फुले यांच्या शाळेतील विद्यार्थिनी म्हणजेच मुक्ता साळवे होय. त्यानंतर ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना अठराशे ब्याऐंशी या ग्रंथातून पुरुषांची जी ढोंगी वृत्ती मांडली, स्त्रियांचे शोषण कसे होते, पुनर्विवाह कसा फायद्याचा आहे याविषयी त्यांनी रोखठोक भाषेत मांडलेले विचार आजच्या स्त्रीवादी विचारसरणीला प्रेरणादायी ठरतात. याच काळात विष्णुशास्त्री पंडित यांनी बालविवाह, पुनर्विवाह, केशवपन, जरटकुमारी विवाह अशा प्रश्नावर विपुल लेखन केले. बादमा बाबा पद्मनजी यांना कादंबरीकार म्हणून ओळखले जाते, परंतु निबंधमाला अठराशे एक्कावन्न या ग्रंथात विविध विषय व धर्मावर स्वतंत्र लेख लिहिले. त्यातून त्यांच्यातील वैचारिक लेखकांचे गुणविशेष दिसून येतात, जसे की स्त्री विद्या अभ्यास, कुटुंबाची सुधारणा या लेखातून त्यांचे समाज उपयोगी विचार दिसून येतात. याच काळात वीणा मंडलिक असतील किंवा वामन आबाजी मोडक असेल यांचेही लेखन या काळात झालेले आपल्याला आढळून येते. यानंतर रामकृष्ण गोपाळ भांडारकर अर्थात रा गो भांडारकर यांच्या व्याख्यान व लेखांचा संग्रह धर्मपर लेख व व्याख्याने या नावाने प्रसिद्ध आहे. विशेषतः त्यांचे धार्मिक विचारसरणी लक्षात घेण्यासारखे आहे. ईश्वर विषयक ज्ञान या लेखात ते सृष्टीच्या निर्मितीविषयी लिहितात. त्यांनी एकेश्वरवादाचा पुरस्कार केला आहे. काहीतरी प्राप्त करण्यासाठी ईश्वर भक्ती न करता मनाच्या उन्न उन्नयनासाठी ती असावी असा विचार ते या ठिकाणी मांडतात. यानंतर नाम परमानंद अर्थात नारायण महादेव परमानंद यांनी ईर्ष्या हा अठराशे सत्तावन्न आणि प्रपंचासाठी काही विचार अठराशे सत्तावन्नला आणि सिंधवत येथील लोक हा अठराशे त्रेसष्ट साली हे जे काही लेख लिहिले, या लेखातून मांडलेले विचार हे धर्म, संस्कृती, प्रचंड नीती प्रचंड नीती याबद्दलचे चिंतन मांडताना आपल्याला दिसून येतात. यानंतर पुढचे लेखक आहेत ते म्हणजे महादेव गोविंद रानडे. यांनी आपल्या लेखातून ब्रिटिश ब्रिटिश राजवटीचे स्वागत केले. त्यांच्या लेखनात समन्वयवादाची जी काही भूमिका आहे ही भूमिका दिसून येते. ते सतत न्याय, दया आणि शास्त्राचा आधार घेताना दिसतात. तरुण शिकलेल्या लोकांची कर्तव्य एकोणीसशे एकोणसाठ या लेखातून त्यांनी मांडलेले विचार किंवा प्रजावृद्धीचे दुष्परिणाम, अर्थात जी काही लोकसंख्या वाढ आहे याचे दुष्परिणाम हे अठराशे चौसष्ट मध्ये मांडलेले विचार हे समाजाला दिशा देणारे ठरतात. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे का.बा. मराठे. यावर बऱ्याच वेळेस सेट आणि नेट परीक्षेत प्रश्न विचारला आहे. तो म्हणजेच काबा मरा का.बा. मराठे यांनी नावल व नाटक या संबंधी निबंध लिहून अठराशे बहात्तर मध्ये हा लेख लिहून मराठी समीक्षा लेखनाची सुरुवात केली. तुम्हाला प्रश्न या ठिकाणी अशा पद्धतीचाही विचारला जाऊ शकतो, तो म्हणजे का.बा. मराठे यांनी कोणता लेख लिहून मराठी समीक्षा लेखनाची सुरुवात केली, तर नावल व नाटक या संबंधीचे जे काही लेख आहे किंवा निबंध आहे हा निबंध लिहून त्यांनी लेख समीक्षा लेखनाची सुरुवात केली आहे. त्यांची काही भाषांतरित स्वरूपाची ग्रंथरचना ही प्रसिद्ध आहे. याच काळात रा भि गुंजीकर जे यांनी विविध ज्ञानविस्तारांच्या माध्यमातून मराठी भाषेची जी पोटतिडकीने लिहिले, म्हणजे मराठी भाषेचे श्रेष्ठत्व त्यांनी पटवून दिले. स्त्री शिक्षणाविषयीचे विचारही त्यांनी मांडले आहेत. मराठी वैचारिक वाङ्मयाच्या इतिहासात विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे स्थान हे ठळक रूपात मांडावे लागते. निबंधमाला या पत्राच्या माध्यमातून त्यांनी केलेले लेखन, घेतलेली भूमिका, समाज सुधारकावर केलेली टीका विसरता येत नाही. मराठी भाषेची सांप्रतची स्थितीपासून ते आमच्या देशाची स्थिती या लेखापर्यंत विष्णुशास्त्रींनी घेतलेली भूमिका स्वदेश, स्वभाषा आणि स्वधर्म यासाठीच होती असे म्हणता येते. समाज सुधारणेपेक्षा देश, भाषा आणि धर्म महत्वाचा आहे याचे त्यांनी समर्थन केले. या काळातच जे काही लिखाण करणारे लेखक होते ते म्हणजेच लोकमान्य गंगाधर टिळक यांचे वैचारिक लेख प्रसिद्ध होत होते, ते म्हणजे केसरीमधून. त्यांनी ब्रिटिशांच्या नोकरशाहीवर केलेली जहर टीका आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय हा विचारलेला प्रश्न.
त्यांचे झालपण सिद्ध करतो. स्वराज्य वाढीस लागावे, स्वधर्म वाढावा आणि राष्ट्रीय शिक्षण मिळावे यासाठी त्यांनी मांडलेले विचार वेगळ्या स्वरूपातले होते. लोकांकडे सिंहाचे बळ आहे यावर त्यांचा विश्वास होता. एकूणच लोकमान्य गंगाधर टिळकांनी आपल्या जहरी टीकेच्या माध्यमातून अनेक वेळा केसरीमधून जे काही लेख लिहिले ते वैचारिक लेख या ठिकाणी महत्वाचे आहेत. यानंतर पुढे पुढचे जे लेखक आहेत ते म्हणजे गोपाळ गणेश आगरकर यांच्या लेखनाचा विचार सामाजिकतेच्या अंगाने करावा लागतो. त्यांच्या समग्र लेखनाचा पाया हा विवेक निष्ठेवर आधारलेला आहे. त्यांनी हिंदू धर्माविरुद्ध लेखन केले. समाज परिवर्तनाच्या भूमिकेतून त्यांनी लेख लिहिले. सुधारक हे अठराशे अठ्ठ्याऐंशी साली साप्ताहिक सुरू करून त्यांनी त्यांची त्यांची दिशा जी काही निश्चित केली आणि शिक्षण हे शहाणपण देते, सहशिक्षणामुळे आणि स्त्री पुरुष क्षमता येते आणि जाणत्या वयातच मुलीचे लग्न झाले पाहिजे असे सांगून ते रूढीची निरक निरर्थकता मांडताना आपल्याला दिसून येतात. यानंतर पुढचे जे लेखक आहेत ते म्हणजे श्रीम परांजपे यांनी काळ म्हणजे काळ करते श्रीम परांजपे म्हणून आपण त्यांना ओळखतो. काळ हे वर्तमानपत्र सुरू करून विचार त्यांना त्या वर्तमानपत्रातून मांडले. ब्रिटिश राजवटीमुळे सोयी आले हे त्यांना पटत नाही. ध्रुवाची गोष्ट खोटीच असली पाहिजे या निबंधात त्यांनी वक्रोक्तीच्या अंगाने विचार मांडला आहे. उपरोध आणि उपहासाच्या आधारे तरुणांमध्ये स्वातंत्र्याविषयीची भावना पेटवणारे विचार श्रीम परांजपे यांनी मांडले आहेत. याच काळात न ची केळकर यांनीही आपले विचार मांडले. त्यांच्या लेखनाची प्रवृत्ती टिळकाप्रमाणे झाल नव्हती. अगदी संयत संयतपणे ते विषय मांडताना आपल्याला दिसून येतात. न ची केळकर या ठिकाणी पंधरा क्रमांकाला दिल्लीचा बादशाही दरबार हा जो काही एकोणीसशे अकरा साली या निबंधात त्यांनी पुराण काळापासून ते इंग्रजी काळापर्यंतच्या बादशहाचे विहंगाव म्हणजे जे काही मूल्यमापन केले आहे ते मूल्यमापन या ठिकाणी आपल्याला दिसून येते. यानंतर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर किंवा कृ प्र या ठिकाणी प च्या ऐवजी प्र आहे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात, म्हणजे कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी आपल्या लेखनातून जे काही विचार मांडले आहेत ते विचारही आपल्याला टिळक प्रणित असलेले आपल्याला या ठिकाणी आढळतात. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो काही भाग आहे हा भाग मराठी वैचारिक वाङ्मय चळवळीमध्ये जे काही महात्मा फुले असतील, मुक्ता साळवे असतील, ताराबाई शिंदे असतील, विष्णुशास्त्री पंडित, राघव भांडारकर, नाम परमानंद, महादेव गोविंद रानडे, का.बा. मराठे, राभी गुंजीकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, गो ग आगरकर, सीमा परांजपे, कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर आणि न ची केळकर ही जी काही लेख लेखक मंडळी आहे किंवा वैचारिक निबंधाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी लेखन केले आहे या सर्वांचा विचार आपण या ठिकाणी केला आहे. यानंतर पुढच्या भागात अजून काही मराठी वैचारिक वाङ्मयाचे काही लेखक मंडळी किंवा निबंध लेखकांची जी काही लेखन केलेले जे काही विचारवंत आहेत त्यांचा विचार आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. तोपर्यंत आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.